हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सगळ्यांना सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग, कारण आता सकाळचा टाईम होता आणि आज ब्लॉग सकाळी सकाळी शूट केला होता.
असं का ते बबडे डोसा
तर बघा, इथं सकाळी आमचा नाश्ता चालू होता. पिल्लू आणि मी करत होते नाश्ता. आम्ही पण केल बनवलेला होता डोसा आणि डोसा खात होतो.
घे वन बाईट घे ना.
त्याच्यासोबतच बनवले होते बटाट्याची भाजी, कारण की बटाट्याचे उकडून भजे बनवले होते, म्हणजे ते डोशासोबत पण खाता येईल आणि भजे म्हणूनही खाता येईल.
हं?
आणि बघा, इकडे डोसे आम्हाला कोण बनवून देत होतं, तर पिल्लूचे पप्पा आम्हाला डोसे बनवून देत होते, कारण की माझ्यापेक्षा जास्त त्यांनाच चांगले जमतात, त्याच्यामुळे त्यांना जमतं सगळं, फक्त करायचं आळस करतात म्हणून नुसतं. आणि बघा, मी जेव्हा बघितलं व्हिडिओ बनवत आहे म्हणून अजून असं प्रॅक्टिस करून दाखवत होते. आणि बघा, इथं रोज नाश्ता वगैरे करून झालं तरी ते आम्ही बाहेर गेलो तेव्हा बघितलं की एक चिमणी पडलेली होती खाली. आणि त्या चिमणीला काय झालं काही कळालं नाही, कारण की तिचे पंख वगैरे गळत होते. आणि सकाळी बघितलं तेव्हा नव्हतं, फक्त नाश्ता करायला लागलो तेवढ्यात ती चिमणी बाहेर आलं तर तेवढ्यात ती चिमणी दिसली आम्हाला पडलेली. आणि बघा, त्या चिमणीला बघून खूप वाईट वाटलं, कारण मला असं वाटतं हे फक्त नेटवर्कमुळं होतं आहे. टावर एवढे मोठे मोठे झाले त्याच्यामुळे चिमण्यांना त्रास होतो आहे आणि अशाच चिमण्या पडतात, कारण की खूप पडतात, कावळे पण पडतात. त्या चिमणीला मी पाणी पण देऊन बघितलं तरी पण ती म्हणजे गेलेली होती ती, त्याच्यामुळे तिला पाणी पण दिल्याने काहीच फरक पडला नाही. आणि आम्ही बघ मी पिल्लूला बोलवलं आणि पिल्लू चिमणीला बघून खूप खुश होत होती, कारण तिला नव्हतं माहीत की ती गेलीत म्हणून. ती फक्त त्याला बघून खुश होत होती, चिवचिव आहेत म्हणून. आणि ती माझी भाची पण होती, ती पण म्हणत होती हातावरती, पण तिचे फक गळत होते ऑलरेडी, कारण की तिला बहुतेक नेटवर्कमुळेच पडली होती ती. आपले जे टावर असतात मोबाईलचे, आपल्याला वाटतं मोबाईलचा range five G, six G, four G, three G चालू आहेत, ते सगळ्यांमुळे पक्ष्यांवर खूप वाईट परिणाम होतो आहे. आणि बघा, पिल्लूची इथं कशी मस्ती चालू आहे. तर ही मस्ती फक्त चिवचिवला बघून चालू होती. तिला वाटत होतं मी चिवचिव पकडली आहे, त्याच्यामुळे त्यांचं चालू होतं असं. आणि सारखं सारखं मोबाईलकडे बघून हाय बाय हाय बाय चालू होतं दोघींचं. तिला वाटलं चिवचिव हातात पकड तर नको म्हणायची, कारण की ती घाबरते खूप. दीदीकडे दे, माझ्याकडे नको दे, असं चालू होतं सारखं सारखं. बघा, तिला खूप आवडते चिवचिव, कारण इथं शेजारी झाड आहे.
काय मॅगू इकडे बाय.
आणि पिल्लू त्याच्या पप्पांसमोर मला सारखं सारखं पूजा म्हणून म्हणून बोलवत होता, कारण की चिडवते ती मला.
इथं बघा पिल्लूचं काय चाललं आहे, तर सारखी सारखी देवपूजा. जेव्हा पण तिला आठवण येते देवपूजाची तेव्हा ती देवपूजा करत असते. आणि बाकी दुसरं काही नाही, ते सगळे यंत्र वगैरे घेऊन खाली स्वामी स्वामी स्वामींचा जप करत असते. हे सगळे परिणाम होतात ते म्हणजे संस्कारांचे, कारण की ती मला जेव्हा बघते ना पूजा करताना तेव्हा तिचं असंच चालू असतं. आणि माझ्या अगोदर संध्याकाळ झाली की घंटी घेऊन बसते, म्हणते मम्मी स्वामी स्वामी असं चालू असतं तिचं. त्याच्यामुळे ती सारखं सारखं देवपूजा करत राहते. आणि बघा किती हुशार आहेत ती. म्हणजे माझं श्रीयंत्राचा खालचा पार्ट रेड कलरचा आहे, बाकी दोन्ही व्हाईट आहेत. तर बघा तिने अगोदर इकडं ठेवला होता त्याच्यावरती, आणि नंतर बघा परत तिच्या लक्षात आलं की नाही हे नाही आहे, श्रीयंत्र हे रेड कलरचं पाटावरती ठेवायचं. तिने परत तसं करून ठेवलं. आणि मला भीती वाटते की ते तिला पडू, तिचं म्हणजे एवढं व्यवस्थित बसत वगैरे नाही, ती सारखी खेळण्यामध्ये तिचं लक्ष कुठं पण जातं आणि सारखी पडत राहते. भीती वाटते ते तिला टोकदार असते ना वरती, घुसायची भीती वाटते. माझ्याकडे तिन्हीच यंत्र आहे त्याच्यामुळे. आणि बघा मी तिला म्हणत होते हे ठेवू नको, माझ्याकडे दे. आणि सारख्या बघा हात मागे पुढे करता करता तिला दिवा चालू होता, त्याच्यामुळे दिव्याचा चटका पण लागला होता. तरी पण बाकी काही नसते, खेळायचं म्हणजे खेळायचं. लहान मुलांचं खूप अवघड असते, पण मला चांगलं वाटतं की तिला आवड आहे त्या गोष्टींची, म्हणजे की देवासमोर बसणं, देवपूजा करणं वगैरे. आणि बघा इथे मी तिच्यासोबत जेव्हा बोलायला लागले आणि तिला व्हिडिओ करायचं म्हटलं की तिला खूप हसायला येतं. म्हणते पण मम्मी मला व्हिडिओमध्ये की नाटके बघा कशी करते, नाटक करण्यात तर नंबर एक तिचा. <laughs> नुसतं नौटंकीबाज, खूप नाटक करते ती. आणि ते रात
मैं गुलाम सर असं जा तू बैठ अभी सेकने के लिए बैठ ना, सेकना सेकने का था ना मैं को सेक.
ये बड़ा पत्ता डाल दो.
एक साथ नहीं डालते रे, टुकड़ा टुकड़ा कर इतना छोटा छोटा.
आणि हे बघा तुम्हाला वाटत असेल की हे काय करते, तर दुसरं काही नाही हो. तिने बघितलं होतं एका आमच्या बिल्डिंगच्या खाली एका मुलीला शेकोटी करून शेकताना, तर तिचं तेच चालू होतं, मम्मा मम्मा तिथे चल फटाके. ती फटाके समजत होती, कारण तिने दिवाळीत बघितले होते पेटवताना त्यामुळे तर मी तिला सांगितलं की नाही, हे शेकोटी असते, थंडी वाजते तेव्हा करायची असते. पण ती म्हटली मम्मी थंडी थंडी. आणि शेजारची पण एक मुलगी होती, ती पण म्हणत होती आंटी आपल्याला पण करा. मग त्याच्यामुळे तिने पेपर जमा केले आणि म्हटलं आता खाली कसं पेटवायचं, ते अंगावरती उडेल, कारण लेकरांचा काही भरोसा नसतो आहे. त्याच्यामुळे मी ताट घेतलं आणि त्यातच पेपर पेटवले. आणि त्यांना कारण कसं असतं माहिती आहे का, लेकरांचं मन थोड्या थोड्या गोष्टींमध्ये त्यांची खुशी असते, त्याच्यामुळे आपल्याला करावं लागतं. मग मी पण ते पेज घेऊन आणि छोटे छोटे पेज तुकडे केले त्याचे आणि ते एक एक टाकून त्यांना शेकायला सांगत होते. त्यांना म्हणत होते थंडी वाजते, शेकून घ्या शेकून घ्या. आणि पिल्लूच्या चेहऱ्यावर बघा किती आनंद आहे. तिला वाटलं माझ्या मम्माने पण करून दिलं आहे, जसं मी खाली बघते तसं. आणि तसं खाली तर बघितलं तर ते लाकडांचं बनवलं होतं त्यांनी शेक, आणि आम्ही साधं आमचं पेपरचं बनवत होतो फक्त तिचं मन ठेवण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस सबस्क्राईब.